लहानपणीच मुलांना संस्काराचं बाळकडू पाजणं व पुढे उच्च शिक्षण द्यावं, ज्ञानेश्वर तांबे यांचं वक्तव्य. वाळकी धर्मनाथ उत्सवानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात आवाहन. आपल्याला मिळालेला मानवी देह हा अमूल्य आहे. लहानपणीच आपल्या मुलांना संस्काराचं बाळकडू पाजणं गरजेचं आहे. मातोश्री जिजाऊनं शिवबा घडवले, आपणही आपल्या मुलांना सत्य व धर्माची शिकवण द्यावी, पुढे उच्च शिक्षित करावं असं आवाहन ज्ञानेश्वर महाराज तांबे यांनी केलं आहे. वाळकी तालुका नगर येथील श्री धर्मनाथ महाराज उत्सवानिमित्त शनिवार दिनांक 10 ते शनिवार दिनांक 17 पर्यंत अखंड सप्ताहात सोमवार दिनांक 12 रोजी सायंकाळी 7 ते 9 तांबे महाराज यांची कीर्तन सेवा झाली. ते पुढे म्हणाले, टिचभर पोट भरण्यासाठी मोठीच उठाठेव करावी लागते. संस्कार विना आजची पिढी भरकटली आहे. वृद्धाश्रमात गरिबांपेक्षा श्रीमंतांचेच आईवडील असल्याचं पाहायला मिळत आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी मुलांवर सत्य, धर्म व संस्काराची लहानपणी शिकवण व पुढे उच्च शिक्षण देणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. सप्ताहाची 46 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. कोरोनामुळे 2 वर्ष सेवा खंडित होती. धोंगडे गुरुजी राहुरी राजाराम कासार यांनी सप्ताहाची परंपरा चालू केली. त्याच्यानंतर गुलाब तात्या कासार, त्रिंबक कासार, निवृत्ती कासार यांनी ही सेवा पुढे चालवली. तिघाही जणांचं निधन झाल्यानं सर्वच तरुण व ग्रामस्थांनी एकत्र येत सप्ताहाची परंपरा चालू ठेवली आहे. सप्ताहात पहाटे 5 ते 6 काकडा भजन, सकाळी 8 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 2 ते 3 संगीत भजन, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 7 ते 9 हरिकीर्तन, 9 ते 10 महाप्रसाद असे कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये हरिभक्तपरायण विनीताताई पाटील, प्रणाली कोकाटे, ज्ञानेश्वर महाराज तांबे यांचे कीर्तन सेवा झाली आहे. पुढे महेश महाराज मडके, सुरेश महाराज बांगर, सोनाली दिदी करपे, स्वामी अरुणनाथ महाराज गिरी. शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 12 संजय महाराज धोंगडे यांची कीर्तन सेवा होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. कीर्तन सेवा श्रवण करण्यासाठी हजारो भाविक भक्त येत आहेत. कीर्तन सेवा श्रवण करण्यासाठी आलेल्या भाविकांसाठी गावातील दानशूरांच्या मदतीतून रोज अन्नदान करण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वीसाठी तरुण वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने परिश्रम घेतात. वाळकी तालुका नगर येथील धर्मनाथ महाराज उत्सवानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात ज्ञानेश्वर महाराज तांबे सेवा.
आणि ते मांस जर तुम्ही तुमच्या लेकराला खाऊ घातलं तर लेकराला कळल का? काय खावं, खाऊ घालावं याचं भान घरातल्या आईला आणि बापाला असावं. छत्रपती राजांना चांगलं खाऊ घातलं राजमातेनं आणि राजशहाजीनं महाराष्ट्राचं नवनिर्माण केलं. त्या साधे सुधे मुलं झाले का? एकच आहे. कोण? सह्याद्रीचे पुत्र मावळे.
सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहते प्राण शुभ
वाहते प्राण शुभ वाहते प्राण शुभ.
16 वर्षाचा होता म्हातारा, छत्रपती
छत्रपती हलगर्जी, छत्रपती
जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, नाही केली मजा, सुखी झाली सदा, विचार करून
विचार करून राहिले, विचार करून राहिले.
धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी जी जी.
धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी जी. धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी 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 जी.
स्वातंत्र्याचा रंग झाले तयार, झाले तयार, मावळे हर हर महादेव झाले अमर.
हे रामाजी जी, हे रामाजी जी, हे.
वार्ताहर श्री शरद कासार, वाळकी.